नमस्कार मित्रांनो, मी P S I Viraj Gawade. आज आपण काल बॉम्बे असोसिएशन पाहिलं होतं. आज आपण आजच्या लेक्चरमध्ये पुणे सार्वजनिक सभा बघत आहोत. आपण अशा महत्त्वाच्या संघटना बघत आहात त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आयोग वारंवार क्वेश्चन विचारत असतो. त्याच्यामध्ये आज आपण दुसरी संघटना बघतोय, पुणे सार्वजनिक सभा. याची स्थापना झाली होती दोन एप्रिल अठराशे सत्तर ला पुण्यामध्ये याची स्थापना झालेली आपल्याला दिसून येते पुणे सार्वजनिक सभेची. आता पुणे सार्वजनिक सभा याच्या अगोदर एक असोसिएशन होतं, ते होतं पुणा असोसिएशन, ज्याची स्थापना झाली होती अठराशे सदुसष्ट मध्ये आणि याचंच हे पुढचं रूपांतरण आहे पुणे सार्वजनिक सभा. त्या पुणा असोसिएशनची पण स्थापना ग वा जोशी यांनीच केलेली होती आणि याची पण स्थापना कशासाठी झालेली आहे तर ग वा जोशी यांच्याकडूनच झालेली आहे. का स्थापना झाली होती रे याची? तर याची स्थापना झाली होती पर्वती संस्थानामध्ये जी आर्थिक अनागोंदी झाली होती ना, तर त्याच्या विरोधात आवाज उचलण्यासाठी एक सभा, एक संघटना म्हणून याची स्थापना झालेली दिसून येते. सुरुवातीला याचं मोटिव्ह हे खूप लिमिटेड होतं. त्याच्यानंतर मग त्यांनी दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना खूप मदत केलेली आहे. त्याच्यानंतर राजकीय पण काम केलेलं आहे, जे आपण पुढे बघणारच आहोत. मुंबई प्रांतामध्ये सनदशीर मार्गाने कार्य करणारी ही काय होती रे, पहिली चळवळ होती, हे आपल्याला दिसून येतं. याचे संस्थापक होते गणेश वासुदेव जोशी उर्फ सार्वजनिक काका. यांचा जन्म झालेला आहे साताराला अठराशे अठ्ठावीस ला. ओके, या अगोदर पुणे या ठिकाणी डेक्कन असोसिएशन आणि दी पुणा असोसिएशन हे अठराशे सदुसष्ट या दोन संस्था होत्या, पण त्या एवढ्या काय रे कार्यशील नव्हत्या. आणि या पुणे सार्वजनिक सभेमध्ये सर्वात जास्त सभासद होते ते ब्राह्मण समाजाचे होते. आता याची स्थापना केलेली आहे ग वा जोशींनी, पण याचे अध्यक्ष कोण होते पहिल्या सभेचे? तर याचे अध्यक्ष होते औंधचे राजे श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी हे याचे काय होते रे राजे होते, अध्यक्ष होते. याला सहा उपाध्यक्ष होते, पाच चिटणीस होते आणि सतरा व्यवस्थापक होते. कार्यकारी मंडळात सर्व धर्माच्या लोकांना काय देण्यात आलं होतं रे, स्थान देण्यात आलं होतं. हे महत्वाचं आहे. सर्व धर्माच्या लोकांना याच्यामध्ये स्थान देण्यात आलेलं होतं. आता या सभेचा विस्तार हेही आयोगाने विचारलेला आहे. या सभेचा विस्तार तुम्ही जर बघा तर सातारा जिल्ह्यातले तीन ठिकाण आहेत, एक सातारा, वाई आणि कराड. त्याच्यानंतर नाशिक मधले दोन आहेत, नाशिक आणि सिन्नर, आणि त्याच्यानंतर धारवाड एक आपल्याला दिसून येतं. त्याचसोबत मग भिवंडी आहे, नगर आहे, बार्शी आणि सोलापूर आहे. भिवंडी, नगर, बार्शी आणि सोलापूर या ठिकाणी सार्वजनिक सभेचा विस्तार आपल्याला दिसून येतो. म्हणजे सातारा, वाई, कराड, नाशिक, सिन्नर, त्याच्यानंतर धारवाड आणि भिवंडी, नगर, बार्शी आणि सोलापूर. आता सभेचा उद्देश आयोग विचारतं तर ते महत्वाचं आहे. सभेचा उद्देश काय होता तर पुणे येथे सार्वजनिक पर्वती संस्थानाच्या पंच कमिटीच्या गैरकारभार किंवा आर्थिक भ्रष्टाचार, अंदाधुंदी गोंधळ दूर करणे हा याचा मुख्य उद्देश होता.
म्हणजे पर्वती संस्थानाच्या पंच कमिटीचा गैरकारभार हा याचा मुख्य उद्देश होता. पुढे जाऊन मात्र काय झालं रे, नंतर सभेचा विस्तार वाढत गेला आणि अठराशे एकाहत्तर पासून रानडे पडद्यामागून या सभेची सूत्रे हलवू लागले. आता रानडे पडद्यामागून का हलवत होते? प्रत्यक्षरित्या का त्यांनी भाग घेतला नाही? तर ते गव्हर्नमेंट सर्वंट होते, ते न्यायाधीश होते, त्याच्यामुळे त्यांना स्वतःहून या सभेमध्ये भाग घ्यायला काय होते रे, बंदी होती. त्याच्यामुळे ते सभे सभेची सूत्रे ही पडद्यामागून काय करत होते, चालवत होते. अठराशे ऐंशी मध्ये ग वा जोशी, सीताराम चिपळूणकर, शिवराम साठे, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक यांनी सार्वजनिक सभेचा कारभार पाहिलेला आहे. आता याची नावं महत्वाची आहेत. यातलं सीताराम चिपळूणकरांकडेच पुढे काय दिलं होतं रे, ॲलन ह्यूमने. ॲलन ह्यूमने यांच्याकडे जबाबदारी दिली होती. राष्ट्रीय काँग्रेसची जी सभा होती पहिली किंवा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना सभा होती पुण्यामध्ये होणार होती, ती यांच्याकडे जबाबदारी दिलेली होती. प्लस त्याची स्पॉन्सरशिप कोणाला दिली होती, पुणे सार्वजनिक सभेलाच दिली होती, परंतु पुण्यामध्ये कॉलराची साथ आल्या कारणाने ती मुंबईला झालेली आपल्याला दिसून येते. सार्वजनिक सभेचे कार्य काय होती ही पण महत्वाचं आहे. सनदशीर चळवळ होती आणि अर्ज विनंत्यावर यांचा भर होता. थोडक्यात ही मवाळवादीच यांची भूमिका होती आणि ऑब्व्हियसली सुरुवातीला मावळवादी भूमिकेतूनच काम करण्यावरती सगळ्या संघटनेनी काय दिलेला आहे, भर दिलेला आहे. नाहीतर इंग्रजांनी त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाप्रमाणे दडपून टाकला असता. ओके, आता या सभेचे प्रतिनिधी ग्रामीण भागात जाऊन माहिती मिळवायची, आकडेवारी अहवाल काढायचे आणि तो प्रसिद्ध करायचा. याच्यातून मग त्यांना दैनंदिन परिस्थितीची किंवा ग्रामीण भागाची परिस्थिती समजत होती. आणि मिठाच्या कराला त्यावेळेस त्यांनी काय केलं होतं रे, विरोध होता. पर मानसी, घरातल्या प्रत्येक मानसी एक रुपया कर लावला जायचा, याला त्यांनी काय केलं होतं रे, विरोध केला होता. अठराशे चौऱ्याहत्तर ला गिर गिरणा पांझरा नद्यांना महापूर आला होता, त्यामुळे खानदेश नाशिक येथे नुकसान झालं होतं. त्यावेळेस याच सार्वजनिक सभेने काय केलं होतं रे, तीन हजार रुपयांची मदत त्यांना पाठवलेली होती. गिरणा पांझरा नद्या कुठे आहेत, त्या आहेत नाशिकमध्ये. खानदेशामध्ये त्यावेळेस महापूर आला होता अठराशे चौऱ्याहत्तर ला. पुढे जाऊन मग सुप्याचं बंड आपण बघितले, दख्खनचे दंगे कधी झाले होते, अठराशे पंच्याहत्तर ला झाले होते. ओके, पुढे आता या सभेच्या काही मागण्या आहेत त्या आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. हे आहेत गवा जोशी आहेत, हे सार्वजनिक काका आहेत. यांच्या मागण्या काय होते, पुणे या ठिकाणी दारूचे गुत्ते कमी करा. अजून महत्वाची मागणी होती कायद्याचे मसुदे मराठीत तयार करणे, मुंबई हायकोर्टात किमान एक मराठी न्यायाधीश असणे, रेल्वे प्रवाशांच्या मागण्यांवरती लक्ष द्या, लोकनियुक्त प्रतिनिधी नेमणूक करा, पुणे शहराचे प्रश्न नगरपालिकेकडे विनंती अर्जाने सोडवणे आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या भेटी घेणे आणि त्यांना आपले जनतेचे प्रश्न सांगणे. यातल्या दोन तीन मागण्या महत्वाच्या आहेत. दोन नंबरच्या आहेत ते मराठीत मसुदे असणे आणि मुंबई हायकोर्टामध्ये एक मराठी न्यायाधीश असणे. बाकी आहेत त्या तुम्ही वाचून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता.
पुढे बॉम्बे असोसिएशनला फायनान्स कमिटी पुढे साक्ष देण्यासाठी नौरोजी फरदोनजी यांची नेमणूक निवड झाली होती रे. तर त्यावेळेस याच सार्वजनिक सभेने काय केलं होतं रे? पंचवीसशे रुपयांची आर्थिक मदत त्या नौरोजी फरदोनजींना जाण्यासाठी केली होती. आता काल आपण बॉम्बे असोसिएशन पाहिलेलं आहे, ज्याची स्थापना झाली होती अठराशे बावन्न ला मुंबईमध्ये, जगन्नाथ शंकरशेठ. आता पुढे काय झालं होतं? अठराशे पंच्याहत्तर ला याच्यावर प्रश्न विचारलेला आहे दख्खनच्या दंग्यांवरती. तर सातारा, पुणे, नगर, नाशिक आणि सोलापूरला हे दख्खनचे दंगे झाले होते. सावकारांविरोधात होते ते. कोणाविरोधात होते? सावकारांच्या विरोधामध्ये होते. मग त्यातला पहिला जो बंड झाला होता तो पुणे सुपे या ठिकाणी पहिला काय झाला दिसून येतो आपल्याला? बंड झालेला दिसून येतो. ह्याच्यावरही आयोगाने प्रश्न विचारला होता. सभेने सरकारला निवेदन पाठवले होते. परिणामी Deccan agriculture relief fund pass करण्यात आला होता. कधी रे? सतराशे एकोणऐंशी. आणि सतराशे शहात्तर ला एक कमिटी पण, रिलीफ कमिटी पण एक स्थापन केलेली होती. विल्यम केरड त्याचे काय होते रे? अध्यक्ष होते. अठराशे शहात्तर सत्याहत्तर ला महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता. ग वा जोशी यांनी नेतृत्व त्यांच्या नेतृत्वाखाली या दुष्काळी प्रतिनिधी पाठवले होते कुठे? बंगाल, गुजरात आणि मद्रासला. आणि तिथून त्यांनी दुष्काळ निधी उभा केला होता. आता प्रश्न काय पडू शकतो? दुष्काळ निधी कोणी उभा केला होता? तर ग वा जोशींनी केला होता. सत्तर हजार रुपये गोळा झाले होते त्या काळामध्ये दुष्काळ फंडामध्ये. ओके, याचे अध्यक्ष कोण आहे दुष्काळ निधीसाठी? सॉरी, दुष्काळ चौकशीसाठी तर अध्यक्ष होते केरड आणि साक्ष दिली होती स्वतः ग वा जोशी. हे पण दोन नावं अत्यंत महत्वाचे आहेत. पुढे अठरा सत्याहत्तर ला इंग्लंडची राणी व्हिक्टोरियाला भारताची सम्राज्ञी म्हणून किताब बहाल करण्यात आला होता. त्यावेळेस दिल्ली दरबार भरवला होता त्यासाठी. तो दिल्ली दरबार कोणी भरवला होता? लॉर्ड लिटन यांनी भरवला होता. आतापर्यंत तीन वेळा दिल्ली दरबार भरवला गेला होता. एक लॉर्ड लिटनच्या काळात, कर्झनच्या काळात आणि हार्डिंगच्या काळामध्ये दिल्ली दरबार भरवण्यात आलेला होता. ग वा जोशी त्यावेळेस खादी पोशाख परिधान करून दरबारात हजर होते. त्यांनी राणीच्या सभेच्या वतीने काय केलं होते? राणीला सभेच्या म्हणजे सार्वजनिक सभेच्या वतीने मानपत्र दिलेलं होतं. याच्यावरही आयोगाने प्रश्न विचारला होता की खादीचा पोशाख परिधान करून कोण गेलं होतं? तर सार्वजनिक काका गेलेले होते. त्यांची पत्नी म्हणजे कोणाची? सार्वजनिक काकांची पत्नी सरस्वतीबाई जोशी आणि यांनी काय केलं तरी स्त्री विचारवती संस्था स्थापन करून मेणबत्ती, काडेपेटी, पत्रिका कारखाना सुरू केला होता. त्यास मदत सरस्वती गोवंडे यांनी केली होती, सदाशिव गोवंडे यांच्या पत्नी. पुढे ग वा जोशींनी देशी व्यापारोत्तेजक सभा पण स्थापन केलेली होती. व्यापाराला उत्तेजन देण्यासाठी काय केली होती रे? देशी व्यापारोत्तेजक सभा स्थापन केलेली होती. आता या दरबारात गेल्यानंतर त्यांनी काय मागणी केल्या होत्या? तर भारतीयांना नवे राजकीय हक्क बहाल करावेत, ब्रिटिश राजाबरोबरीचा राजकीय सामाजिक दर्जा द्यावा आणि स्वावलंबी आणि पुरुषार्थी बनवण्याचे शिक्षण द्यावे. थोडक्यात काय, आम्हाला राजकीय हक्क द्या, त्याचबरोबर सामाजिक राजकीय दर्जा द्या, त्याचबरोबर शिक्षण पण द्या. अशा सार्वजनिक सभेच्या महत्वाच्या मागण्या आपल्याला दिसून येतात.
राव बहादूर गोवंडे. सदाशिव गोवंडेंना आणि जोशी काकांना काय पदवी दिलेली आहे? राव बहादूर. यांनी कलकत्ता मुंबई येथे सभा घेऊन वृत्तपत्र परवाना कायद्याला काय केला होता रे? विरोध केला होता. हे आपल्यासाठी महत्वाचं आहे, याच्यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. तर वृत्तपत्र परवाना कायदा कोणी काढला होता? व्हर्नॅक्युलर प्रेस ऍक्ट लॉर्ड लिटनने काढला होता. त्याच्या विरोधात या दोघांनी आवाज उचललेला दिसतो आपल्याला भारतामध्ये, गोवंडे आणि जोशी. कृष्णराव भालेकर यांनी गवा जोशींना ग्रंथालय काढण्यासाठी काय केलं होतं रे? मदत केली होती. कृष्णराव भालेकर म्हणजे दीनबंधू वृत्तपत्राचे संपादक. ओके, पुढे अठराशे त्र्याहत्तर ला स्त्री विचारवती सभा भरवली गेली होती. त्यावेळेस काय केलं त्यात सर्व जातींच्या स्त्रियांनी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता या सरस्वती जोशी आणि सरस्वती गोवंडे यांनी. ओके, पुढे वासुदेव बळवंत फडके यांचे वकीलपत्र ग वा जोशी यांनी जिल्हा सत्र न्यायालयात घेतले होते. ज्यावेळेस वासुदेव बळवंत फडके यांनी उठाव केला आणि त्यांना पकडलं होतं तर त्यावेळेस दोनदा दोन ठिकाणी वकीलपत्र दोघांनी घेतलं होतं. एक होतं जिल्हा सत्र न्यायालयामध्ये घेतलं होतं आपल्या सार्वजनिक काकांनी आणि उच्च न्यायालयामध्ये घेतलं होतं वकीलपत्र यांचं हना आपटे यांनी घेतलेलं होतं. हे दोन्हीही नावं महत्वाची आहेत. पुढे अठराशे शहाण्णव ला पण दुष्काळ पडला होता, तर त्यावेळेस टिळकांनी काय केलं होतं रे? खंडबंदीची चळवळ चालू केली होती. टॅक्स द्यायचा नाही, खंडबंदी चळवळ. आता दोन बंड आहेत, एक एक खतपोडीचं बंड, ते होतं महात्मा फुल्यांचं नग नगर आणि जुन्नरला अठराशे पंच्याहत्तर ला, आणि हे आहे खंडबंदीचं उठाव, हा होता अठराशे शहाण्णव ला जो टिळकांनी केलेला आपल्याला दिसून येतो. अठराशे एक्क्याण्णव मध्ये एक्क्याण्णव ला सभा काय झाली रे? टिळकांकडे गेल्यामुळे मूळ कार्यकर्त्यांनी अठराशे एक्क्याण्णव ला काय केलं रे? डेक्कन सभा स्थापन केली. हाही प्रश्न महत्वाचा आहे. महात्मा फुलेंनी सार्वजनिक सभेला काय म्हटलं होतं? सार्वजनिक भटसभा असं म्हटलं होतं. तर प्रश्न पडू शकतो की कोण म्हटलं होतं, तर ते महात्मा फुले होते, त्यांनी म्हटलं होतं. कृष्णराव भालेकरांनी दीनबंधू सार्वजनिक सभा स्थापन केली होती, हेही महत्वाचं आहे. कृष्णराव भालेकरांनी दीनबंधू सार्वजनिक सभा स्थापन केली होती. ॲलन ह्यूम यांनी काय केलं होतं? सीताराम पंत चिपळूणकर यांना पत्र लिहिली व राष्ट्रीय सभेची जबाबदारी यांच्याकडे सोपवलेली आपल्याला दिसून येते. मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं, परंतु कॉलराची साथ असल्यामुळे पुण्यात सभा न होता ती मुंबईला झाली होती. अशा प्रकारे आपण सार्वजनिक सभा बघितली. उद्या आपण प्रार्थना समाजावरती व्हिडिओ बनवूया. धन्यवाद.